नमस्कार, महाराष्ट्र लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. गुरुवार दिनांक 13 फेब्रुवारी रोजी देहूरोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत आंबेडकर नगर येथे वाढदिवसाच्या कार्यक्रमात गोळीबाराची घटना घडली होती. या घटनेत विक्रम रेड्डी याच्या छातीत गोळी लागून दुर्दैवी मृत्यू झाला होता. या घटनेनंतर हल्लेखोर घटनास्थळावरून पसार झाले होते. या हल्लेखोरांच्या शोधासाठी देहूरोड पोलीस स्टेशनची 3 पथके तैनात करण्यात आली होती. प्रत्यक्षदर्शी यांचा जबाब व CCTV फुटेजच्या आधारे 4 आरोपी निष्पन्न करून देहूरोड पोलीस यांची शोध मोहीम चालू असताना रविवार दिनांक 16 फेब्रुवारी रोजी मध्यरात्रीपर्यंत 3 आरोपींना बेड्या ठोकण्यात देहूरोड पोलिसांना यश आले आहे. अन्य एका फरार आरोपीचा शोध सुरू आहे. या संदर्भात देहूरोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विक्रम बनसोडे यांनी दिनांक 17 फेब्रुवारी रोजी झालेल्या पत्रकार परिषदेत दिलेली सविस्तर माहिती आपण पाहूयात.
दिनांक 13/2/2025 रोजी रात्री 11:30 वाजता आंबेडकर नगर भागामध्ये एका इसमावरती फायरिंग झाल्याचा आम्हाला कॉल प्राप्त झाला होता. त्यामुळे आम्ही वरिष्ठ अधिकारी, आम्ही सर्व DB पथक सर्व ठिकाणी गेलो असता माहिती आम्हाला प्राप्त झाली की नंदकिशोर राम पवित्र यादव हे त्यांच्या भावाच्या मुलीचा वाढदिवस साजरा करून जेवण खाऊन करतात रोडवरती. त्यामुळे 3 आरोपी आले तिथं, जॉनी उर्फ तेजा, शाबीर शेख आणि फैजल हे 3 आरोपी गाडीवर आले. त्यांना रस्ता दिला नाही, ते त्यांची मचमच झाली, भांडणं झाली. भांडणामध्ये नंदकिशोर यादवला खुर्ची मारहाण केली. त्यावेळेस विक्रम रेड्डी जो आहे नंदकुमारचा मित्र, तो भांडणं सोडायला आला. त्यावेळेस शाबीर शेखने त्यावेळेस त्या दिवशी राऊंड फायर केलेले आहेत, त्यात तो त्याचा मयत झाला होता. तेव्हापासून ते आरोपी फरार होते. त्यावेळी असेच गंभीर गुन्हे असल्याने वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने आम्ही अलग अलग 3 पथकं तयार केली होती. घटनेचे गांभीर्य ओळखून आम्ही प्रथम प्राधान्य देऊन आरोपीचा काल रात्री शोध घेऊन त्याला सोलापूरहून आम्ही आता अटक केलेली आहे. आज त्याला आम्ही त्यांना कोर्टात आम्ही हजर करतो. ते आत्तापर्यंत 4 आरोपी निष्पन्न झाले आहेत. आम्ही 3 आरोपी अद्यापर्यंत अटक केले आहेत. अजून तपास चालू आहे. तपासामध्ये आणखी पुढं जे निष्पन्न होईल ते आम्ही आपल्याला कळवू.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी महाराष्ट्र लाईव्ह सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.